संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष असलेले वसई विरार महानगरपालिकेत गेल्या दोन दशकापासून एक हाती सत्ता प्रस्थापित करणारे बहुजन विकास आघाडीचे लोकनेते हितेंद्र ठाकूर आप्पा यांच्या एकसष्टव्या वाढदिवसानिमित्त गंजाड ग्रामपंचायतचे सरपंच अभिजित उमापती देसक यांनी विशेष शुभेच्छा दिल्या आहेत.
मी अभिजित उमापती देसक, लोकनियुक्त ग्रामपंचायत गंजाडचा थेट सरपंच, तसेच बहुजन विकास आघाडीचा युवा उपाध्यक्ष आदिवासी आघाडी, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आज तीन ऑक्टोबर रोजी आपले लाडके लोकनेते माननीय आमदार हितेंद्रजी ठाकूर साहेब यांच्या जन्मदिनी त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. तसेच आज ह्या तीन ऑक्टोबरच्या नवदुर्गेच्या म्हणजेच नवरात्रीच्या प्रारंभाच्याच दिवशी मी आपणा या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्व हिंदू बंधुबांधवांना या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.